जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टी ई टी परीक्षेमध्ये बघा बहुतेक विद्यार्थ्यांनी जो काही हिंदी विषय असेल तर तो हिंदी विषय जे काही असेल तर ती मीडियम सध्या बघा घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचा जो पेपर एक असेल पेपर बघा हिंदी असणार आहे आणि हिंदी पेपरमध्ये महत्त्वाचे जे काही सध्या प्रश्न या ठिकाणी बघा विचारले जातात तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे समानार्थी शब्द असतात तर समानार्थी शब्द संदर्भात तुम्हाला एकूण जे काही चार ते पाच जे काही प्रश्न असतात तर ते सध्या हिंदी हा जो काही भाषा आहे तर ह्या भाषेमध्ये सध्या विचारण्यात येतात. तर आज आपण महत्त्वाचे जे काही शंभर प्लस या ठिकाणी I am P असलेले जे सध्या मागे परीक्षेमध्ये आलेले आणि सध्या जे येऊ शकतात असे शब्द सध्या बघा शंभर प्लस शब्द आणि त्यांचे जे काही विविध जे समानार्थी शब्द असेल अर्थ असेल तर ते बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चार ते पाच मार्कासंदर्भात बघा हिंदी विषयामध्ये जे समानार्थी शब्द असेल तर त्याचा नक्की फायदा होणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर सुरुवात करूया. तर बघा पहिला जो काही शब्द आहे तर तो शब्द महत्त्वाचा आहे आकाश शब्द. तर हा शब्द संदर्भात मागे टी ई टी परीक्षा दोन हजार एकवीसमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला प्रश्न होता. तर ह्या ठिकाणी बघा आकाशचे समानार्थी शब्द हिंदीमध्ये गगन, नभ, आसमान हे सध्या बघा हे सध्या हिंदीमध्ये समानार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल. दोन नंबरचा बघा अग्नि शब्द, अग्नीचे समानार्थी आग, ज्वाला, अनल. अनल हा शब्द जो आहे तर हा हिंदीमध्ये सध्या बघा अग्नीसाठी वापरला जातो आणि हा शब्द सध्या मागे टी ई टी परीक्षा आणि सी टेट परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला शब्द आहे. तर हा I am P तुम्ही करू शकता. पुढचा शब्द बघा शब्द क्रमांक तीन, तर अन्न. अन्न या अन्न म्हणजे काय तर भोजन, खाद्य आणि आहार हे शब्द सध्या समानार्थी शब्द आहे. पुढचा शब्द बघा आनंद शब्द. आनंदचा काय आहे तर हर्ष, खुशी, उल्हास हे शब्द आहे तर ते आनंद संदर्भात आहे. तर हा उल्हास शब्द आहे तर हा मागे सध्या बघा टी ई टी परीक्षेमध्ये हिंदी मीडियममध्ये सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे, तर हा लक्षात असू द्या. इच्छा, इच्छा संदर्भात पुढे कामना, आकांक्षा, अभिलाषा. तर हा अभिलाषा जो शब्द आहे तर हा महत्त्वाचा शब्द सध्या विचारण्यात आला आहे. तर इच्छेसंदर्भात समानार्थी शब्द आहे हे एक लक्षात असू द्या. तर महत्त्वाचे जे समानार्थी शब्द आहे तर ते बघा मागे आलेले शब्द आपण ह्या ठिकाणी बघत आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील फायदा होऊ द्या. आता गृह, गृह ह्या शब्दाचे समानार्थी शब्द घर असेल, मकान आणि निवास हे हिंदीमधले समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघूया, शब्द क्रमांक सात जल. जलसाठी बघा पाणी, नीर, अमृत याच्यामध्ये समानार्थी शब्द बघा पाणी, पाणी अशा पद्धतीने हिंदीमध्ये सध्या बघा लिहिला जातो, हे एक लक्षात असू द्या. अमृत, अमृत देखील जलसाठी म्हणजेच काय पाण्यासाठी वापरला जातो हिंदीमधला शब्द. जीवन, जीवनसाठी बघा जिंदगी असेल, आयु आणि हयात. हयात हे हा जो शब्द आहे तर हे सध्या हिंदीमध्ये वापरले जाणारे या जीवन संदर्भात समानार्थी शब्द आहे. शब्द क्रमांक नऊ दुःख. दुःख याने काय तर या ठिकाणी बघा पीडा, कष्ट, संताप हे दुःखासंदर्भात इथं शब्द वापरले जातात दुःख.
त्यानंतर शब्द बघा मित्र, मित्रासाठी सखा, दोस्त, साथी. सूर्य, सूर्यासाठी भानू, रवी, दिनकर. तर हे जे शब्द आहे तर हे शब्द मागे टी ई टी परीक्षेत आणि सीटेट परीक्षेमध्ये बघा विचारले गेलेले शब्द आहेत. पुढचं बघा चंद्र, चंद्रासाठी शशी, सोम आणि मयंक. मयंक जो शब्द आहे तर हा शब्द सध्या बघा मागे विचारण्यात आलेला शब्द आहे, हा देखील पाठ असू द्या. शब्द क्रमांक तेरा, तर बघा धन, धनसाठी संपत्ती, दौलत, लक्ष्मी हे शब्द सध्या समानार्थी शब्द आलेले आहेत. पुढचा आहे विद्या, विद्यासाठी बघा ज्ञान, शिक्षा, बुद्धी हे शब्द समानार्थी शब्द आहे. पवन, पवनसाठी हवा, वायू, समीर. हा जो समीर शब्द आहे, समीर शब्द तर हा सध्या बघा मागे विचारण्यात आलेला शब्द आहे टी ई टी परीक्षेमध्ये, तर ह्यावरती देखील प्रश्न सध्या रिपीट झालेले आहे, देखील लक्षात असू द्या. डबल स्टार ह्या ठिकाणी करू शकतात. पवन संदर्भात म्हणजे काही वारा असेल, हवा असेल तर त्या संदर्भात हा शब्द आहे. शब्द क्रमांक सोळा राजा, राजाला काय आहे तर नरेश, सम्राट, भूपती. भूपती देखील शब्द महत्त्वाचा आहे, मागे विचारण्यात आलेला शब्द आहे, हा लक्षात असू द्या. शब्द बघा सतरा नंबर रात्र, रात्रासाठी काय आहे निशा, रजनी आणि यामिनी. ह्याच्यामधला जो निशा आणि यामिनी हे शब्द सध्या बघा मागे विचारण्यात आलेले आहे, तर हे सध्या तुम्ही लक्षात असू द्या. हे शब्द सध्या रिपीट होताना आपल्याला दिसून येत आहे मागील जे काही परीक्षा बघितल्या आपण. तर समुद्र बघा, समुद्रासाठी जाग, सागर, जलधी आणि रत्नाकर. हा रत्नाकर जो शब्द आहे तर हा समुद्रासाठी सध्या वापरला जातो, तर हे एक लक्षात असू द्या. शब्द क्रमांक एकोणावीस बघा देह, काया, तन. शरीरसाठी वापरण्यात आलेले जे काही शब्द आहे तन, तन म्हणजेच काय तर शरीर, तर हे महत्त्वाचे सध्या शब्द आहे, ह्याच्यावरती लक्ष असू द्या. सत्य, सच, सत्यता, यथार्थ हे शब्द सध्या सत्यासाठी वापरले जातात हिंदीमध्ये समानार्थी शब्द. पुढचे शब्द बघा नदी, नदीसाठी बघा सरिता, तटिनी आणि प्रवाहिनी. तर हा जो सरिता शब्द आहे सरिता, तर हा सरिता शब्द सध्या मागे टी ई टी परीक्षेमध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला आहे आणि हा शब्द अशा पद्धतीने पहिली विलांटीने सध्या बघा लिहितात, हे देखील लक्षात असू द्या. तर हे सरिता आणि प्रवाहिनी हे शब्द सध्या पाठ असू द्या, जेणेकरून हेच शब्द पुन्हा रिपीट आपल्याला होताना आढळून येईल. आणि हा शब्द महत्त्वाचा सरिता नदी संदर्भात आहे, तर हा शब्द सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे. बावीस नंबरचा शब्द बघा हृदय, हृदयसाठी दिल, चित्त, मन हे शब्द वापरले जातात. वीरसाठी बघा साहसी, शूर, पराक्रमी हे शब्द इथं यूज होतात. शब्द क्रमांक चोवीस दुश्मन, दुश्मनसाठी शत्रू, विरोधी, बैरी. बैरी जो शब्द आहे तर हा शब्द सध्या बघा इथं वापरण्यात आलेला शब्द आहे, मागे देखील विचारलेला शब्द आहे, हा लक्षात असू द्या. प्रेम, प्रेम म्हणजेच काय तर प्यार, मोह, स्नेह ह्या पद्धतीने समानार्थी शब्द हिंदीमध्ये असतात.
शब्द बघा सव्वीस, भय. भय म्हणजेच काय? डर, आशंका, भयभीत हे शब्द वापरले जातात. संपत्तीसाठी बघा महत्त्वाचे या ठिकाणी मागच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे टी ई टी परीक्षेत संपत्ती संदर्भात धरोहर, निधी आणि खजाना. हा धरोहर जो शब्द आहे धरोहर, तर धरोहर हा शब्द सध्या बघा मागे विचारण्यात आला आहे टी परीक्षेमध्ये, तर हा तुम्ही लक्षात असू द्या संपत्ती संदर्भात समानार्थी शब्द. त्यानंतर बघा पृथ्वी, पृथ्वी संदर्भात समानार्थी शब्द धरती, भूमी, वसुंधरा. हा वसुंधरा जो शब्द आहे तर हा मागे सध्या बघा टी ई टी परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात आलेला शब्द आहे, तर हा देखील तुम्ही I am P करू शकतात. तर हे जे शब्द आहे तर हे सध्या बघा I am P असणार आहे, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी तिथं मार्क मिळायला पाहिजे. पुढचा शब्द बघा पुस्तक. पुस्तकसाठी ग्रंथ, किताब, पाठ्यपुस्तक, बरोबर. स्वर, स्वरसाठी ध्वनी, आवाज, नाद हे शब्द ह्याच्यामध्ये आहे. शब्द क्रमांक एकतीस सौंदर्य. सौंदर्यासाठी बघा रूप, खूबसूरती, शोभा हे जे शब्द आहेत तर ते हिंदीमध्ये सध्या समानार्थी शब्द सौंदर्यासाठी वापरले जातात. तप, तपसाठी बघा साधना, ध्यान, तपस्या हे शब्द सध्या वापरले जातात. प्रकाश, प्रकाशसाठी बघा रोशनी, ज्योती आणि आलोक. आलोक जो शब्द आहे तर हा मागे विचारण्यात आलेला शब्द आहे, समानार्थी शब्द हिंदी ह्या जो काही भाषेमध्ये, हिंदी लँग्वेजमध्ये, तर हा लक्षात असू द्या. आलोक म्हणजे काय तर प्रकाश, रोशनी आणि ज्योती, बरोबर. तर हे समानार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल. शब्द क्रमांक चौतीस बघा बुद्धी. बुद्धीसाठी मती, चातुर्थ आणि ह्या ठिकाणी बघा चातुर्य आणि विवेक. तर हा मती, मती जो शब्द आहे पहिली या ठिकाणी बघा विलांटी आहे, तर मती शब्द हा बुद्धीसाठी वापरला जातो. आपण सांगतो ना मती, मती हा जे काही वाक्प्रचार असतात त्याच्यामध्ये देखील वापरण्यात येतो. तर हा जो महत्त्वाचा बघा वाक्प्रचारामध्ये वापरण्यात आलेला मागच्या टी ई टीमधला शब्द आहे. शक्ती, शक्ती म्हणजेच काय? बल, ताकद, सामर्थ्य. शब्द क्रमांक छत्तीस युद्ध. युद्धसाठी काय तर संग्राम, लढाई, जंग, बरोबर. ज्ञानसाठी काय? विद्या, बोध, तत्वज्ञान. शब्द क्रमांक अडोतीस, शब्द क्रमांक अडोतीस बघा ध्यान, एकाग्रता, चिंतन, मनन. अस्पताल, अस्पतालसाठी काय आहे शब्द? चिकित्सालय, अस्पताल, औषधालय हे सध्या शब्द समानार्थी शब्द आहे हिंदीमधले. धरा, धरा म्हणजेच काय तर बघा धरती, भूमी आणि वसुंधरा, जो काही धरती संदर्भात हा प्रश्न वापरला जातो. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक शब्द आपण बघतोय एक्केचाळीस नारी. नारीसाठी काय आहे तर नारी, स्त्री, बाला. पुरुषसाठी काय मानव, नर, पुरुषार्थी हे शब्द सध्या या ठिकाणी जे काही लिंग आहे त्याच्या संदर्भात आपण वापरत असतो, महिला आणि पुरुष संदर्भात.
प्रश्न क्रमांक या ठिकाणी बघा त्रेचाळीसवा शब्द, तर अरण्य. अरण्यासाठी जंगल, वन आणि विपिन. हा विपिन जो शब्द आहे विपिन, तर हा शब्द सध्या बघा मागे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे विपिन, तर हा तुम्ही लक्षात असू द्या. शब्द क्रमांक चौवेचाळीस बघा, शांतसाठी आहे स्थिर, मूक, नीरव या संदर्भात हा वापरला जातो. पुढचा शब्द आहे उद्यान. उद्यानसाठी बाग, वाटिका, बगीचा हे समानार्थी शब्द आहेत. पर्वतसाठी बघा गिरी, शिखर, पहाड. गिरी शब्द सध्या विचारण्यात आलेला शब्द आहे, तर हा I am P असू द्या, हा देखील रिपीट सध्या बघा होतो. शब्द क्रमांक सत्तेचाळीस शत्रू. शत्रू म्हणजे काय? विरोधी, दुश्मन. अरी, अरी म्हणजे शत्रू, तर हा अरी शब्द बघा पहिली विलांटी आहे रीला, तर हा शब्द विचारण्यात आलेला शब्द आहे, रिपीट होताना आपल्याला दिसेल. शब्द बघा पुढचे विजय. विजय म्हणजेच काय तर जीत, सफलता, जय. मृत्यू म्हणजे मरण, अंत, निधन. पुढचा शब्द आहे स्वर्ग. स्वर्ग म्हणजे काय? वैकुंठ, परलोक, अमरपुरी. शब्द क्रमांक एक्कावन्न धनुष्य. धनुष्यासाठी चाप, सारंग आणि शर. सारंग हा शब्द सध्या विचारण्यात आलेला आहे मागच्या प टी ई टी परीक्षेमध्ये, तर हा लक्षात असू द्या. कवितासाठी पद्य, रचना, काव्य हे हिंदी समानार्थी शब्द आहे. त्रेपन्नवा शब्द बघा छाया. छायासाठी काय आहे तर साया, त्यानंतर प्रतिछाया आणि आभा. आभा म्हणजे काय तर छाया. सूर्यास्त म्हणजे काय? अस्त, प्रभात, संध्या ह्याला आपण सूर्यास्त म्हणत असतो हिंदीमध्ये. पुढचा शब्द आहे पंचावन्न नंबर संगीत. संगीतसाठी राग, धून आणि स्वर हे शब्द समानार्थी शब्द आहे. लोकसाठी जन, जनता, या ठिकाणी बघा प्रजा, बरोबर. पुढचा महत्त्वाचा समानार्थी शब्द अन्याय. अन्याय संदर्भात काय आहे? अधर्म, अत्याचार, त्यानंतर अत्याचारिता हे शब्द समानार्थी शब्द वापरले जातात. पुढचा शब्द बघा शब्द क्रमांक अठ्ठावन्न आवाज. आवाजसाठी ध्वनी, स्वर, नाद. मित्रतासाठी काय आहे? दोस्ती, सखा, स्नेहबंध. स्नेहबंध म्हणजेच काय तर मित्रता, हा लक्षात असू द्या, हा शब्द महत्त्वाचा आहे. शब्द क्रमांक साठ वृद्ध. वृद्धसाठी बुढा, प्राचीन, वृद्धजन हे शब्द इथं यूज होतात. पुढचा शब्द बघा महत्त्वाचा प्रकृती. प्रकृतीचे स समानार्थी शब्द स्वभाव, प्राकृतिकता या ठिकाणी आणि धरती. पशुसाठी जानवर, जीव, प्राणी. मनुष्यासाठी मानव, आदमी, इंसान हे शब्द समानार्थी शब्द आहे. पुढचं बघा चौसष्ट नंबर नेत्र. नेत्रासाठी आख, नयन, दृष्टी म्हणजेच काय तर नेत्र. शिक्षक. शिक्षकसाठी गुरु, अध्यापक, आचार्य हे शब्द सध्या समानार्थी शब्द म्हणून आहे. धैर्य. धैर्यासाठी काय? साहस, सहनशीलता, संयम. संयम हे शब्द महत्त्वाचे धैर्यासाठी वापरले जातात. न्यायाचं काय आहे तर न्यायाधिकार, विधी आणि धर्म. तर हा विधी हा शब्द मागे विचारण्यात आलेला शब्द आहे, विधी.
शब्द क्रमांक बघा अडुसष्ट, धन्य. धन्यसाठी या ठिकाणी बघा आशीर्वादित, पुण्य, भाग्यवान. मंदिरसाठी देवालय, पूजाघर, विग्रहालय. हे विग्रहालय जो शब्द आहे तर तो सध्या मंदिरसाठी समानार्थी शब्द आहे. तर हा जो शब्द सध्या टी ई टी परीक्षेमध्ये सध्या दोन हजार सतरामध्ये विचारण्यात आलेला शब्द आहे. पुढचा बघा वचन. वचनचे आहे शब्द, त्यानंतर प्रतिज्ञा, वाणी. जलधारा संदर्भात बघा सरिता, प्रवाह आणि झरणा हे महत्त्वाचे शब्द. सरिता शब्द वारंवार सध्या बघा विचारण्यात आलेला शब्द आहे. शब्द क्रमांक बहात्तर वीरता. वीरता म्हणजेच काय तर शौर्य, पराक्रम, बहादुरी. दुखी. दुखी म्हणजे काय तर पीडित, संतप्त, खिन्न हे सध्या समानार्थी शब्द आलेले आहेत. शब्द बघा पुढचा संकट. संकट म्हणजे आपत्ती, विपत्ती आणि कठीणाई हे समानार्थी शब्द हिंदीमध्ये आलेले आहे. परिवार. परिवार म्हणजेच काय तर कुटुंब, घराणा, संबंधी हे समानार्थी शब्द आहे. स्वप्नासाठी सपना, ख्वाब, दृष्टांत म्हणजेच काय तर स्वप्न. तारा. तारासाठी काय नक्षत्र, ज्योती, सितारा म्हणजेच तारा हे समानार्थी शब्द हिंदीमध्ये आहे. पुढचा शब्द बघा शत्रुता म्हणजेच काय तर वैर्य, विरोध आणि द्वेष. संसारसाठी दुनिया, जगत, भुवन हे शब्द इथं आलेले आहेत. शब्द क्रमांक ऐंशी आशा. आशा म्हणजेच काय तर उम्मीद, अभिलाषा, आकांक्षा. हा आकांक्षा शब्द सध्या विचारण्यात आलेला आहे. तर तो कशासाठी आहे? आशा, उम्मीद, अभिलाषा संदर्भात समानार्थी शब्द आहे. महत्त्वाचा बघा पुढचा शब्द आहे एक्क्याऐंशी नंबर सृजन. तर सृजन हा शब्द सध्या बघा मागे विचारण्यात आलेला शब्द आहे. तर त्याचं समानार्थी काय आहे तर निर्माण, सर्जनता, उत्पत्ती. तर ह्या ह्या संदर्भात ह्या शब्द वापरला जातो. उत्सव बघा पर्व, त्योहार, समारोह ह्या संदर्भात महत्त्वाचा शब्द आहे. शब्द क्रमांक त्र्याऐंशी बघा सुरक्षा, रक्षण, त्यानंतर संरक्षा आणि कवच हे शब्द ह्या संदर्भात आहे. त्यानंतर बघा सत्यासाठी काय आहे सच, यथार्थ आणि सत्यता हे शब्द समानार्थी शब्द आहे. पुढचे शब्द बघा कठीण. कठीणसाठी काय तर मुश्किल, जटिल आणि दुरूह हा शब्द सध्या आहे. समाज. समाजसाठी समुदाय, लोक, प्रजा, बरोबर. महानसाठी विशाल, श्रेष्ठ, उत्तम हे शब्द सध्या विचारण्यात आलेले शब्द आहे. टी ई टी परीक्षा आणि सी टेट परीक्षेमधले हे महत्त्वाचे शब्द आपण बघत आहोत. शब्द क्रमांक अठ्ठ्याऐंशी पाप. पापसाठी काय अपराध, अधर्म, दोष हे शब्द सध्या मागचे महत्त्वाचे विचारण्यात आले. गती. गती संदर्भात काय तर चाल, त्यानंतर रफ्तार आणि वेग. हा रफ्तार जो शब्द आहे तर हा महत्त्वाचा शब्द आहे, हा लक्षात असू द्या. पुढचा बघा अनुभव शब्द. अनुभवचं काय तर ज्ञान, अनुभूती आणि प्रतीती. हा जो प्रतीती शब्द आहे प्रतीती, तर हा शब्द बघा महत्त्वाचा शब्द मागे टी ई टी परीक्षेत विचारण्यात आलेला आहे, तर हा तुम्ही लक्षात असू द्या. पुढचं बघा सपना. सपना म्हणजेच काय स्वप्न, खाब, दृष्टांत. प्रेमिका. प्रेमिका म्हणजे प्रेयसी, सखी, प्रेमिनी हे शब्द प्रेमिका संदर्भात वापरण्यात आलेले शब्द आहे.
शांती, शांतीचे या ठिकाणी समानार्थी काय? विशालता, धैर्य, स्थिरता. विद्रोह, विद्रोह म्हणजेच काय तर बगावत, आंदोलन, क्रांती या संदर्भात हे शब्द इथं समानार्थी शब्द वापरले जातात. शब्द क्रमांक पंच्याण्णव, यात्रा म्हणजेच काय? सफर, भ्रमण, प्रवास. आज्ञा म्हणजेच काय तर आदेश, निर्देश, हुक्म हे महत्त्वाचे शब्द आहे. त्यानंतर बघा सत्त्याण्णव शब्द सुगंध म्हणजेच काय? खुशबू, महक, गंध हे शब्द महत्त्वाचे इथे आलेला आहे. त्यानंतर अठ्ठ्याण्णव नंबर शब्द बघा विनाश. विनाश म्हणजेच काय तर नाश, क्षती, संहार. हा जो काही क्षती शब्द आहे तर हा क्षती शब्द मागे टी ई टी परीक्षेमध्ये सध्या विचारण्यात आलेला आहे, तर ह्याला तुम्ही अंडरलाईन तुम्ही करू शकता, तर हा पाठच करून ठेवा. त्यानंतर बघा अनुरोध जो शब्द आहे तर अनुरोधचं काय तर प्रार्थना, निवेदन, विनंती हा शब्द देखील मागे विचारण्यात आलेला शब्द आहे, तर हे देखील तुम्ही लक्षात असू द्या. शंभर नंबर बघा धनवान. धनवानचं समानार्थी काय? संपन्न, धनी आणि अमीर. तर हे शब्द सध्या जे काही शब्द असते तर हे सध्या I am P शब्द आहे. हे शब्द मागे ज्या परीक्षा झाले तर त्याच्यामध्ये हिंदी जी भाषा आहे तर त्या हिंदी भाषेमध्ये महत्त्वाचे बघा रिपीट झालेले शब्द आहे आणि हे शब्द वारंवार सध्या रिपीट होताना आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही शब्द बघा महत्त्वाचे I am P शब्द आपण इथं सध्या ॲनालिसिस करून मागील परीक्षेमधले आणि जे महत्त्वाचे प शब्द असेल तर ते इथं सध्या बघा तुमच्यापर्यंत एक्सप्लेन केले आहे, तर महत्त्वाचे होते. तर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील फायदा होऊ द्या. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हिंदी भाषेमध्ये, कारण बऱ्याचशे जे काही उमेदवारांनी सध्या जी काही पहिली भाषा असेल तर पहिली भाषा आपल्याला हिंदी सध्या बघा निवडली असेल तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं असणार आहे. आणि ज्यांनी सीटेट परीक्षा सध्या बघा देत असणार तर त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी बघा चार ते पाच मार्काचा नक्कीच बघा फायदा होईल. तर ह्याच्या माध्यमातून आपण जे सध्या शंभर प्रश्न बघितले आहे तर शंभर प्रश्नामधले जवळपास या ठिकाणी आपण त्यांचे जे काही तीन प्रकारचे जे समानार्थी शब्द येतात तर ते समानार्थी शब्द बघितले म्हणजे जवळपास तुमचे इथं जे शब्द आहे तर ते शब्द इथं जर तुम्ही बघितलं तर इथं बघा चारशे चारशे प्लस शब्द तुमचे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या बघा डोळ्याच्या समोरून सध्या गेलेले आहे. तर हे जे शब्द असेल तर हे पाठच करून टाका. ह्या संदर्भात जी काही पी डी एफ असेल ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर द गुरुजी नावाने टेलिग्राम चॅनल आहे, व्हिडिओच्या या ठिकाणी बघा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच प्लेलिस्ट देखील देण्यात आली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या देखील तुम्ही बघू शकतात. वेगवेगळ्या विषयाच्या आधारित बालमानसशास्त्र असेल, अध्यापनशास्त्र असेल, मराठी भूगोल संदर्भात संपूर्ण डिटेल्स त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, तर ते देखील बघून घ्या. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर अशाच प्रकारच्या पुढे देखील आपण हिंदी संदर्भात जे I am P topic असेल तर त्या संदर्भात आपण व्हिडिओ घेऊन येऊया. तर सध्या तरी एवढंच होतं. तर भेटू आपण पुढच्या एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.